नगर मध्ये हा वॉटरफॉल आहे, फक्त 30 ते 40 किलोमीटरच्या. कसलं भव्य दिसतंय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण आधीपासून हे मंदिर आहे. दादा, हे mandhol धरण कुठं आहे ते?
मला घेता का? मला तिकडे जायचं.
काय बॅड लक यार माझं यार, झालं वाटोळं याचं पण. मागच्या ब्लॉगला पण खाली जाता येईल ना आपल्या मंदिरापाशी,
एकदम नदीच्या पलीकडे नाही जायचं.
अलीकडूनच बघायचं, पाणी जास्त आले ना,
हा, अलीकडून जायचं. पाणी जात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत पारनेर तालुक्यामध्ये आणि तिथे जाऊन मस्तपैकी एक डॅम म्हणजे एक धरण बघणार आहोत, mandhol धरण म्हणून. Karjule Harya या गावाच्या पशी, गावाच्या पुढेच आहे वाटतं ते, 5-10 किलोमीटरच्या अंतरावर, 5-1 किलोमीटर अंतर असेल, 5-10 पण नाही. मी आता गुगलवर सर्च केलं तर हे धरण बघण्यासाठी मला खूप दिवसापासून जायचं होतं, तर आज वेळ आलाय. म्हणजे त्या धरणाला पाणी राहत नाही शक्यतो पावसाळ्यात, पण यावेळेस पाऊस चांगला झालाय आणि मी चाललोय नवरात्रामध्ये धरण पाहण्यासाठी. तर पाहू तिथं अजून मला तिथली काही माहिती नाही आहे, तर धरणाला पाणी आलंय का नाही. आणि तसंच आपण पळशी या गावामध्ये प्रति पंढरपूर म्हणून विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तर ते पण पाहणार आहोत. आणि या ब्लॉगमध्ये ह्या साऱ्या गोष्टी होणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी माझ्यासोबत कुणीच नाही आहे, मी एकटाच आहे. यावेळेस ठरवलं होतं की नाही आज यावेळेस एकटा मी vlog बनवू शकतो का. याच्या आधी मी बनवले असते एकटे vlog व्हिडिओ बनवले असते, पण सोबत असल्यामुळं काय होतं की नाही, थोडीशी सोबत असल्यामुळं भीती वाटत नाही आणि एकटा असलं तर भीती वाटते. तर ती भीती काढण्यासाठी मी आज vlog एकटा आलोय vlog बनवायला. जे आजूबाजूचे लोक आपल्याकडे पाहतात त्यांच्याकडे आपलं लक्ष जातं, ते लक्ष दूर करण्यासाठी, माझ्यात सेल्फ कॉन्फिडन्स वाढण्यासाठी, कॅमेरा समोर बोलण्यासाठी हा मी हा vlog बनवत आहे. आणि या ब्लॉगमध्ये mandhol dam एक्सप्लोअर करणार आहे. तर काही चुकलं वगैरे माझ्याकडून ब्लॉगमध्ये तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, नवीन क्रिएटर आहे त्याच्यामुळे थोडं सांभाळून घ्या मित्रांनो.
तर आपण आलोय Karjule Harya या गावामध्ये. दादा, ते mandhol धरण कुठं आहे? ते
तिकडे खाली.
रस्ता कुठून आहे?
ते इथून पुढून आहे.
किती किलोमीटर आहे इथून?
बरंच लांब आहे.
म्हणजे 5-10 किलोमीटर असेल का?
5-6 असं.
5-6 असेल का? धन्यवाद.
मला घेता का? मला तिकडे जायचंय.
तुम्हाला कुठं जायचंय?
तिकडेच खाली मांडवळा.
चला बस. मित्रांनो, आपण आलोय आता mandhol धरणाच्या Karjule Harya गावाच्या पुढं आणि तुम्हाला दाखवतो बोर्ड. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, ahilyanagar पाटबंधारे विभाग, ahilyanagar अंतर्गत mandhol मध्यम प्रकल्प तालुका पारनेर. तर या साईडला आहे Karjule Harya आणि या साईडला आहे mandhol धरणाकडे जाण्यासाठी रोड. आणि आपण या भाऊंना सोबत घेऊन चाललोय. तो या साईडला राहिला. यांना आपण नाही का विचारलं होतं की नाही mandhol धरण किती अंतरावर आहे, तर त्यांनी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्यासोबत आपण त्यांना मी आता त्यांना तुम्हाला कुठं जायचंय?
तिथं मध्ये जायचं.
गावात जायचंय तुम्हाला? ठीक आहे, चालतं. त्यांना आपण मध्ये सोडू आणि मग आपण पुढे जाऊ. तर दादांना आपण सोडलंय. तर आता तुमचं नाव काय?
आमचं नाव जिटे.
जिटे. पूर्ण नाव?
पांडू.
पांडू जिटे. तर तुम्ही इथं आपलं शेळ्या मेंढर मेंढर ते का?
हा, मेंढर.
ठीक आहे, चालतंय, भेटू परत.
हा हा.
येऊ का?
हा, या.
तर मित्रांनो, त्या भाऊला आपण थोडासा रस्ता विचारला धरणाकडे जायला मागाशी आणि त्याला त्या भाऊला सोडलं मी आता आणि मी आता पुढे निघालोय. भारी वाटलं थोडंसं बोलून, माणसांना भेटून पण भारी वाटलं. आता आपण जाऊ धरणाजवळ. पण धरण किती लांब आहे माहिती नाही. धरणाजवळ गेल्यानंतर बघूया पाणी वगैरे काय आलंय का नाही त्या mandhol धरणाला. नाव पण असं एवढं विचित्र नाव आहे ना, विचित्र म्हणायचं का जे बोलायला ना थोडंसं जड जातं, असं वाटतं मांडूळ, मांडूळ नाही ते mandhol आहे. तर चला बघू आपण धरणात किती पाणी आलंय. एकंदरीत मित्रांनो, आपण आलोय mandhol धरणाजवळ आणि इथे एक तुम्हाला दाखवतो धरणाजवळ पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल तर समोर आहे गणपतीचं मंदिर. गणपती बाप्पा मोरया, पाया पडतो. आणि या साईडला mandhol धरण. बापरे, छोटीशी दरी, दरी म्हणता येत का काय म्हणतायत काय माहिती. जर तुम्ही सांगा मला याला काय म्हणतात, दरी म्हणतात का काय म्हणतात. तर हे धरण, याला बंधारा नाही म्हणता यायचा, धरण बी म्हणता नाही यायचं, काय म्हणतायत काय माहिती, डॅमच आहे एक प्रकारचा.
हे धरण मी इतक्या वेळेस बघितलंय बिना पाण्याचं बरं का. आणि मला हे पाण्याचं म्हणजे नाही का पाणी वाहताना बघायचं होतं. मी या धरणावरून असं पायी पायी या धरणावरून ज्यावेळेस पाणी नव्हतं ना त्यावेळेस या धरणावरून मी असं वरतून चालायचो. आणि इथं भरपूर वेळेस आलेलो आहे मी पण नाही का म्हणजे मित्रांसोबत आलोय फिरायला त्या साऱ्या गोष्टी करण्यासाठी या धरणावर. पण पाणी असल्यावर एक आनंद खूप वेगळा असतो यार. कसं काय माझ्या आज मनात आलं की नाही आपण आज mandhol धरणाकडे यावा आणि व्हिडिओ बनावा, एकदम भारी वाटतंय, काय सांगू यार. खोटं नाही सांगत, एवढं भारी वाटतंय ना. तुम्हाला आता पाण्याचा फवारा दाखवतो तुम्हाला मी. जे काळू वॉटरफॉलला बघायला नाही भेटलं ते मला इथं बघायला भेटलंय, म्हणजे इतक्या जवळून भेटलंय. तुम्हाला दाखवतो मी काय काय विषय. हे बघा कसलं जोरात पाणी वाहतंय. ahilyanagar मध्ये हा वॉटरफॉल आहे. फक्त 30 ते 40 किलोमीटरच्या अंतरावर हा वॉटरफॉल आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर 100% Karjule Harya या गावाच्या पुढे mandhol धरण आहे आणि या धरणावर सध्या आज तारीख आहे 23/9/2025, परचे वाजले 1:30 आणि सध्या तुम्ही पाणी बघू शकता किती जोरात वाहत आहे. जर ahilyanagar मधून जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर खरं खरं सांगा कोणा कोणाला माहिती आहे mandhol धरण. आता आपण काय करू, पुलावर जाऊ समोरच्या, आणि समोरच्या पुलावरून हा व्ह्यू कसा दिसतोय धरणाचा तो पण बघू. तर मित्रांनो मग आपण त्या पॉइंट वरून तिकडून थोडंसं एक्सप्लोअर केलं. आता तिथनं तुम्हाला म्हणतो आपण या पुलावरून हा या साईडने एक्सप्लोअर करूया. तर आपण या पुलावर आलोय आता. या पुलावरून हा डॅम आपण एक्सप्लोअर करतोय. हे बघा पाणी किती भारी पडतंय यार, कसलं भारी वाटतंय. समोर बघूया कसं वाटतंय दिसायला, ते नजारा कसा वाटतोय हा बघायला. मला तर एकदम भारी वाटलं बघ. संडेच्या ऐवजी असं निवांत वेळ आलो, गर्दी नाही काय नाही काय नाही, त्याच्यामुळे म्हटलं बघून घेऊ आपण. अरे हे बघा ना राव तुम्ही कसलं भारी वाटतंय हे, पावन कसलं भारी वाटतंय हे. त्या साईडनी तर बघितलं पण या साईडला, या साईड राहिले ना बघायची, ही पण बघू.
आपल्या ahilyanagarमध्ये भरपूर काही फिरण्यासारखं आहे मित्रांनो, या मस्तपैकी फिरा. आणि एवढ्या जवळ आहे अंतर ahilyanagar पासून, किती अंतर असेल, एक 50 एक किलोमीटर असेल अंतर. आणि या 50 किलोमीटरच्या अंतरावर एवढा भारी डॅम बघायला भेटेल का तुम्हाला? अजून काही लोकांना माहितच नाही mandhol dam कसा आहे हा. आपण या बाबाला विचारू. बाबा, याच गावचे तुम्ही? काय नाव तुमचं?
हाडवळे, सोबन हाडवळे.
किती अंतर आहे नगरवरून?
नगरवरून 55 किलोमीटर आहे.
रविवारची लय गर्दी होत असेल इथं. अहो काही लोकांना माहितच नाही.
नाही, लय लोक येतात तिथं.
खरंच लय भारी वाटले बघायला मला तर. मी आज लय खुश झालोय.
कुठून आले? कुठून आले?
नगरवरून झालोय. आता किती दिवस पाणी राहीन याला?
या जात असतो का शेवटपर्यंत, पुढं पानकळ्यापर्यंत.
पानकाळा संपूस तर
हा, फक्त सांडा बंद होणार.
सांडा बनवणार ना.
हा,
आणि हे पाणी कुठं जातं? सरळ पुढं
हे फार खाली नदीला लागाय, मुळा नदी.
मुळा नदीला जातं.
हा.
पळशीला हाच रोड एक जायला.
हा, हेच रोड.
ते विठ्ठल रुक्माईचं मंदिर बघायचं होतं, ते पण भारी आहे बघायला.
हा हा. हा.
बाबांशी थोड्याशा गप्पा मारल्या आपण. बाबांनी सांगितलं जरा थोडंसं धरणाबद्दल थोडीशी माहिती. म्हणजे नगरवरून एक काय असेल ते मला माहित नाही, 50 एक किलोमीटर अंतर असू शकतं याच्यावर. याच्यावर काय नसणार आहे. 50 किलोमीटर तुम्हाला काही लई नाही इथं. गाडीवर टू व्हीलरवर निघाले का लगेच अर्ध्या एक तासात तुम्ही या पॉईंटला पोहोचू शकता. आता एकदम पार जवळ आलोय. मगाशी त्या पॉईंटवरून बघितलं आपण आणि आता या पॉईंटवर त्या झाडाच्या जवळ आलोय आपण. मोबाईलची चार्जिंग संपली आहे, आता आपल्या ॲक्शन कॅमेऱ्यावरून शूट करतोय. आणि मला वाटलं ते आंब्याचं झाडच आहे मागाशी, मला वाटलं आंब्याचंच झाड आहे ते, वडाचं झाड आहे. काय म्हणतो भाऊ?
क्वालिटी चालू आहे.
हा, व्लॉगिंग आपली.
कुठं आले तुम्ही?
मी नगरचा, तुम्ही कुठले इथलेच का?
हा, हे झाले.
काय नाव दोघांचं?
माझं नाव राहुल शिंदे.
राहुल आडनाव? राहुल शिंदे, साहिल शिंदे.
साहिल शिंदे.
भाऊ भाऊ
हा भाऊच नाही, मित्र आहे.
मित्र आहे का? कुठं राहिलाय तिथं?
इथंच आणि शिंदेवाडी.
शिंदेवाडी.
इकडे रुईचोंडा होता मग.
कुठं?
रुईचोंडा खाली.
तिकडं पण एक बघायला.
याच्यापेक्षा लय भारी. 70 फुटावरून पाणी पडत.
कुठं आहे ते?
खाली इथं तिकडे.
पाय पाय गाडी जाते तिथं?
गाडी जाते, थोडं चालावं लागतं तिथून तेवढं.
हा का? पण या रोडने कसं जायचं?
इकडे पुढं तिकडे एक घर नाही का तिथं, विश्रामगृह.
हा आपलं ते सरकारी.
सरकारी. हा, त्याच्या त्याच्या तिकडे टर्न मारायचा.
हा हा,
तिथे असे गुरु सारखं असेल, त्याला विचारायचं नाही खाली रुईचोंडा.
काय नाव आहे त्याला? रुई चोंडा.
थांबा, दाखव तुम्हाला.
भावाने आपल्याला एक लोकेशन सांगितलं अजून एक, तर ते किती फुटावरून पाणी पडतं खाली?
70 फुटावरून.
70 फुटावरून पाणी पडते. बघू आपण तो पण विषय बघू, जर भारी वाटलं तर तिथं पण जाऊ. तर मला जायचं होतं पळशी गावामध्ये त्या विठ्ठल रुक्माईचं मंदिर बघण्यासाठी. एशियन टेम्पल म्हणतात प्रति पंढरपूर. परत एकदा नाव सांग, मी लगेच विसरतो. रुईचोंडा.
Ruichonda.
अच्छा, त्या वॉटरफॉलचं नाव आहे रुईचोंडा. वॉटरफॉलच आहे तो? हां, रुईचोंडा. तो पण आपण एक्सप्लोअर बघू, करू, प्रयत्न करू. आज दिवस इकडेच घालायचा, पाऊस जरी आला तरी चालेल, पण आज दोन हे एक बघायला भेटला, हा एक पॉईंट आणि एक रुईचोंडाचा एक पॉईंट बघायला भेटणार आहे. तर भावाने हे लोकेशन सांगितलं रुईचोंड्याचं, तर आपण या लोकेशनवर जाणार या ठिकाणी. ते झूम नाही होत त्याच्यावर, नाही झालं झालं झालं. इथं एक वॉटरफॉल आहे बघा. तर या लोकेशनला आपल्याला जायचंय. तर मित्रांनो पुढचं लोकेशन आपलं आहे रुईचोंडा. एवढं काय लाजतोय भाऊ? तर कॅमेरा द्यायला लाजतोय हा भाऊ. काय नाव हो तुझं? प्रणव. प्रणव शिंदे.
शिंदे.
ते सगळे शिंदे गँग आहे याच गावाची. अच्छा. जसं की मित्रांनो त्या मुलांनी आपल्याला सांगितलं होतं एक अजून एक वॉटरफॉल आहे, तर त्यांना नाव विसरलं मी, आत्ता काहीतरी बोलला होता, पण ठीक आहे काहीतरी नाव असेल त्याचा. आणि ते विश्रामगृह नाही का, मी त्या विश्रामगृहापाशी आलो आहे. तर हे समोर ते विश्रामगृह आहे, ते त्या विश्रामगृहापासून पुढं जा म्हटले त्या लोकेशनला. तर आपण नेटवर चेक करू, तिथं जाऊन आपण बघू की नाही तो वॉटरफॉल कुठे आहे. प्रयत्न करू खाली पण उतरायचा, कारण मी व्हिडिओ बघितला त्यातला, भारी वॉटरफॉल आहे. आणि त्यांनी सांगितलं एवढं की नाही पाणी पण भरपूर आले. तिथं जाऊन पण एक थोडासा मस्तपैकी व्ह्यू बघू आणि थोडीशी माणसं भेटले तर त्यांच्याशी बी थोडेसे गप्पा मारू. जर तहान लागली होती म्हणलं जर थोडंसं पाणी वगैरे पिऊ. सकाळी निघताना पाणी पिलं होतं, त्याच्यानंतर काही पाणी नव्हतं पिलो, तर आता पाणी पितो जरा थोडंसं. मला वाटतंय पाण्यामध्ये ना आपण घरून जी मेडिकलमधून जी वस्तू घेतली होती, तर मी कायम बाहेर निघाल्यानंतर इलेक्ट्रॉल ही गोष्ट घेत असतो, कारण डिहायड्रेट होत नाही माणूस, शरीरात ताकद राहते, त्याच्यामुळे ही वस्तू मी घेत असतो इलेक्ट्रॉल. पाण्याच्या बॉटलमध्ये सोडून टाकतो सगळी. आणि एक अनुभव आलाय मला काळू वॉटरफॉल पासून, माणूस थकत नाही र. तुम्ही दिवसभर किती चला, किती ट्रॅव्हलिंग करा, एनर्जी शरीरात राहते. काळू वॉटरफॉलला आम्ही फक्त मयूर भाऊनाच्या व्हिडिओमध्ये एक मित्र होता आपला मयूर भाऊ, तर त्यांचा बी एक युट्यूब चॅनल आहे मयूर हुशारे vlog, तुम्ही जाऊन चेक करू शकता चॅनल. तर आम्ही दोघांनी मिळून एक्सप्लोअर केला होता तो वॉटरफॉल. त्यावेळेस इतकं पाय पाय चाललो होतो मी, घरून निघताना एक इनर्जेल घेऊन गेलो होतो, म्हणजे 2 पॉकेट घेऊन गेलो होतो इनर्जेलच्या. दिवसभर फिरायला जरा थोडंसं भारी वाटत, म्हणजे नाही का थकवा जाणवणार नाही, त्याच्यामुळं आपलं इनर्जेल घेतलं होतं सोबत. तर मॅगी खाल्ली होती भावांनो, सकाळी काहीच नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, त्यांनी केला असेल नाही माहिती मला. तर मित्रांनो या पॉईंटवर मला एक आत्ता एक मुलगा भेटला, तर म्हटलं तुम्ही जर इकडून गेले तुम्हाला 2-3 किलोमीटर चालून जावं लागेल आणि त्या पॉईंटवर जायला म्हणजे तिथपर्यंत तुमची गाडी जाणार नाही. तर म्हटलं तुम्ही परत पाठीमागं जा, आपण त्या धरणापासून गेलो ना परत त्या पाठीमागं जा, तिकडून पुढं एक गाव आहे, त्या गावापासून तुम्हाला जायला रस्ता आहे, तर त्या गाव जायला रस्ता आहे, तर तुम्ही त्या साईडने जा, या साईडने जाऊ नका. तर इकडून तुम्हाला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं नको रिस्क घ्यायला, आपण पुढून जाऊ पुढच्या गावावरून, कशाला रिस्क घ्यायची, आपल्याला इथलं काही माहिती नाही, म्हणून म्हणलं थोडंसं वळून जाऊ पुढं आणि तिकडून जाऊन तो वॉटरफॉल एक्सप्लोअर करू. कसला भारी रोड होता ना. तर तिथून आपण आता थोडंसं पुढे येऊ. कोणचं गाव आहे तर मग तुम्हाला गावाचं नाव सांगतो, लगेच गावाचं नाव सांगतो. हे दगड दिसलाय मला, त्याच्यावरून सांगतो तुम्हाला. काय मांडवा. आपलं जसं की मागाशी त्या मुलाने सांगितलं होतं की नाही रुई चौंडा एक धबधबा आहे इथं, तर तो पण बघा एकदम भारी आहे. सगळा पठार भाग आहे हा, सगळा टोटल पठार भाग आहे. त्या पठारावर आपली गाडी त्यावरती त्या ठिकाणी लागली, समोर तिथं लावली आणि म्हणलं चला पायी पायी जावा. एक 100-200 मीटर अंतर आहे. एक्झॅक्ट हाच वॉटरफॉल आहे का नाही माहिती, या खड्ड्यात आहे वॉटरफॉल वाटतं तो. आपण वरती आलोय, जायला रस्ता माहित नाही आपल्याला कुठून आहे. पाण्याचा तर आवाज येतोय नॉर्मल, असं नाही का कॅमेऱ्यामध्ये नसेल येत ऐकायला. हा येतोय पाण्याचा आवाज ऐकायला येतोय मला, पण कुठं आहे ते माहित नाही राव. तो पॉईंट तर नाही ना, या इथनं पाण्याचा आवाज येतोय, पण थोडंसं अजून पुढे जाऊ. बापरे, आपण आलोय चुकीच्या ठिकाणी. या इथून पाणी वाहतंय आणि खाली जातंय पाणी, म्हणजे आपल्याला त्या पुढच्या पॉईंटवर जायचंय. आपण चुकलो, बरं झालं, थोडंसं चुकलं बी पाहिजे माणसाने, त्याशिवाय कळत नाही माणसाला. हा पॉईंट तर नाही 100% तोच पॉईंट राहणार आहे, तो जो दिसतोय तुम्हाला तो. मी बोर्ड दाखवतो. हा तो पॉईंट असू शकतो, हा पॉईंट तर नाहीच आहे. ओके, आपण आपल्या गाडीपाशी आलो परत. आता ह्या रस्त्याने आपण परत पुढे जायचंय. सापडला आपल्याला धबधबा सापडला. आणि एक बंधारा पण आहे पाण्याचा, हा आहे बंधारा पाण्याचा. आणि इथं हा वॉटरफॉल आहे, रुईचोंडी असं काहीतरी नाव आहे, रुईचोंडी वॉटरफॉल. मी आता नेटला इंटरनेटवर चेक केलं तर जायला रस्ता आपल्याला हा इथूनच वाटतं खालून, म्हणजे हे आहेत ना असं इथनं जायचं. बघा मी आलो होतो mandhol धरण बघायला, परत विठ्ठल रुक्माईचं मंदिर बघायला, त्यातल्या त्यात आपल्याला एक वॉटरफॉल पण बघायला भेटला. म्हणजे माहिती नव्हतं, फिरलं तरच माहिती होती, तशी होत नाही माहिती. गाडी जाती राव खाली, पण मी रिस्क घेणार नाही गाडी खाली जाण्यासाठी, तर राहू द्या गाडीवरती उभा, पायी पायी जाऊ आपण. पण खाली उतरायला जागा, आणि आपण आलो त्यावरतून, त्यावरच्या टेकडीवरून खाली आलोय. गाडी काय खाली नाही आणली, रिस्क नको म्हटलं, तर म्हटलं पायी पायी जाऊ खाली आपण. खाली एक छोटंसं मंदिर पण आहे, पण कसलं मंदिर आहे माहीत नाही, कारण ही लाईट दिसते का, ही हिरवी वायर दिसते का तुम्हाला? तर ही हिरवी वायर खाली गेलेली आहे त्या मंदिरासाठी, लाईटीसाठी. तर आपण या बंधाऱ्यापाशी आलोय, बंधारा एकदा बघून घेऊया आणि मग खाली जाऊ खालचा वॉटरफॉल बघण्यासाठी.
तर धबधब्याचा हा स्टार्ट पॉइंट आहे. इथून पाणी थोडं अजून जवळ जायचा प्रयत्न करू आपण. माझे आहेत ना ऍक्च्युली डोळे फिरतात असं बघितल्यावर. बघा, कसलं स्पीडने पाणी वाहत आहे. असं जंगल रस्ता, जंगल जंगल बात चली है पता चला है, अरे चड्डी पहन के फूल फूल खिला है. तर इथं आपल्यापाशी एक बाबा बसलेले दिसते समोर आपल्याला. नमस्कार बाबा, रस्ता माहित नव्हता मला, त्याच्यामुळे म्हटलं चला सापडला कसा तरी याडावाकडा.
असं काय बरं झालं. कुठून आलात?
नगर.
नगरवरून आले?
हा, खाली जाता येईल ना आपल्या मंदिरापाशी?
एकदम नदीच्या पलीकडे नाही जायचं.
अलीकडूनच बघायचं.
हा, अलीकडे जायचं.
पाणी जास्त आलंय ना.
पाणी जात आहे.
हे तुमचे गुरं सगळे. काय नाव तुमचं?
माझं नाव आप्पासाहेब बेलकर.
आप्पासाहेब बेलकर.
काय करत असता तुम्ही?
मी नगरला कामाला आहे एका ठिकाणी. चला येऊ का मग?
व्हिडिओ बनवता, त्याच्यामध्ये प्रॉफिट होते ना चांगली? बरी होती ना?
अजून तर नाही स्टार्ट झाली, पण बघू तुमच्या कृपेने होऊन
नाही झाली? होईल होईल, प्रयत्न केला तर सगळं मिळते.
<laughs> सगळं व्यवस्थित.
असं व्यवस्थित चालेल.
हा, येऊ मग.
ठीक. हा ये.
चालतंय. आपल्याला बाबा भेटले आणि त्यांच्या गाया वगैरे चरायला ते आले तिथं. पण हे गाया घाबरते कारण नवीन माणूस बघितला ना जनावर लांब पळतात. भारी वाटलं बोलून, सगळ्यांशी भेटलं पण पाहिजे, बोललं बी पाहिजे. पाणी लई असल्यामुळं. मंदिर कसलं आहे बाबा? मंदिर कोणतं आहे ते?
हे मंदिर मळगंगा, मळगंगा माता.
मळगंगा माताचं मंदिर आहे.
हो.
बाबांनी आपल्याला सांगितलं की नाही मंदिराकडे जाऊ नका, जेवढं तुम्हाला अलीकडून पाहता येईल तेवढं पहा, जास्त रिस्क घेऊ नका. पाण्याचा फ्लो इतका फास्ट आहे ना, नाद फ्लो आहे नाद, बघताल तर येडे होताल. हे पाणी वाहत आहे त्या धबधब्याचं आणि आपण प्रयत्न करू जवळ जाण्याचा. तर आपल्याला त्या पॉइंटवर जायचं होतं त्या मंदिराच्या, पण शक्य नाही ते तेवढ्या जवळ जाणं. तर आपण अलीकडनंच पाहू धबधब्याचा फ्लो. आणि बस आपण धबधबा पाहायला आलतो ना, तेवढंच पाहायचंय, जास्त रिस्क कायला घ्यायची. रुई कोणता वॉटरफॉलचं नाव आहे लक्षात नाही, पण तुम्ही माहिती असेल तुम्हाला काय नाव आहे, मी बोललेलो आहे याच्या आधी व्हिडिओमध्ये, पाठीमागं बोललोय. पण त्या वॉटरफॉलच्या जवळ आलोय आणि तुम्हाला आता मी वॉटरफॉल दाखवतो.
एवढा स्पीड आहे धबधब्याचा, डोकं बंद पडलं असं एवढं जवळून बघायचं म्हणजे. तर थोडंसं लांबच आहे, मी तिथपर्यंत जाऊ शकत नाही, पण भारी वाटलं बघायला. चला आता आपला हा वॉटरफॉल पाहून झालाय. आता आपल्याला पाहायचंय प्रति पंढरपूर, म्हणजेच पळशी गावामधलं पुरातन काळातलं मंदिर आहे ते. मी याच्या आधी बघितलेलं आहे ते प्रति पंढरपूर, पण मला तुम्हाला पण दाखवायचं होतं. तर आपण एकंदरीत आपण विठ्ठलाच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. मंदिराला प्रति पंढरपूर पण असं म्हटलं जातं. कोणत्या साली बांधलेलं आहे अजून आपल्याला माहित नाही, पण आतमध्ये जाऊन बघू आपण. तर मित्रांनो आपण आलोय प्रति पंढरपूर, पारनेर तालुक्यामध्ये पळशी या गावापाशी प्रति पंढरपूर म्हणून हे ओळखलं जाणारं हे मंदिर आहे.
हे बघा हे.
पुरातन काळातलं म्हणजे एशियन टेम्पल असं म्हणलं जातं या मंदिराला. आणि पुरातन काळातलं इथं भरपूर असे शिल्पकार आहेत तिथं. आणि मंदिर तुम्ही बघू शकता कसं बांधलं गेलेलं आहे. ही कलाकृती बघा तुम्ही मंदिराची, इतकं जुनं आहे, 1217 साली बांधलेलं हे मंदिर आहे. तर आपण मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघू अजून. हे बघा, हे कसलं भव्य दिसतंय. याला काय म्हणतात राव, याला मला शब्द आहे माझ्या तो, पण लक्षात येईना मला याला काय म्हणतात. 1217 मध्ये बांधलेलं गेलं मंदिर, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण आधीपासून हे मंदिर आहे. संत निवास. आधी मी बाहेर इथं बोर्डवर वाचलं, इथं फोटोग्राफी केली जात नाही, पण इथं प्री वेडिंग हे असलं काही होत नाही इथं. इथं तुम्ही फक्त फोटोशूट करता, स्वतःचा फोटोशूट करू शकता. आता हे बॅनर नसते ना तर हे पूर्ण मंदिर दिसलं गेलं असतं आपल्याला. हे बघा छोटं छोटं हे अशी तुळशी वृंदावन. यांचं नाव काय माहीत नाही मला. आपले मला वाटतंय पवनपुत्र हनुमान असतील हे, 100% गदाधारी हनुमान.
या भिंती, वा. आपण वर जाण्याचा प्रयत्न करू. इथून जाऊन वर. आपल्या मंदिराची एवढी माहिती नाही आहे, पण जेवढं मला मी विकिपीडियावर बघितलं होतं त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगितलं आहे. म्हणजे यातलं इथल्या लोकांना माहिती असेल. हा, हे बघा डिझाईन वगैरे. हे आपण कमानीवर आलोय. हे मंदिराचा बाहेरचा परिसर. इथून पण वर जाता येतं, पण आपल्याला जायचं का नाही बघू. बाहेरचा परिसर इकडून जाऊ आपण, वर जायची काही गरज नाहीये. इथूनच आपल्याला अख्खं मंदिर कव्हर होईल. कसलं भारी वाटतं यार. दर्शन तर झालं आपलं छान, मन प्रसन्न होतं इथं आल्यावर. मी या मंदिरापाशी आलो होतो एकदा. समोर एक मंदिर आहे.
अच्छा.
हा, मला पण असं मंदिराबद्दल नाही एवढी काही माहिती.
काम जे आहे ना बंद पडलं होतं. तर शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस इथं आले, त्यांनी भेट दिली, काम का बंद पडलं?
हां हां
त्यांनी सांगितलं पैसे कमी पडले म्हणे, त्यामुळे काम बंद पडलं मध्यंतरी.
हां
मग त्यांनी सोन्याचे मोहरा देऊन ते म्हणे काम हे पूर्ण करून घ्या.
हां.
मग ते शिवाजी महाराजांनी सोन्याचे मोहरा दिल्या, मग हे राहिलेलं काम पूर्ण केलं त्यांनी.
हे बघा हे.
म्हणजे असं ऐकलं, असं ऐकलेलं लोकांकडून
अच्छा, म्हणजे तुम्हाला ऐकण्यातून कळालंय, ऐकण्यातून कळालंय.
माहिती.
हां,
अहो एवढं बोजा उचलणं, डिझाईन करणं सोपं आहे का? आता कोणाला उचलणं एवढे बोजे कोणी उचलू शकत नाही.
म्हणजे मला वाटतंय मोठ्या दगडात घडवलेलं मंदिर आहे.
दगडात घडवलेलं आहे ते, दगडात.
म्हणजे दगडामध्ये हे मंदिर घडवलंय.
पण ते उचलायचं कसं हा विशेष आहे ना.
तर मित्रांनो, कसं वाटलं मंदिर तुम्हाला? कसं वाटलं आजचा mandhol धरण? कसं वाटलं रुईचोंडा धबधबा? रुईचोंडा धबधबा, हां बरोबर. कसं वाटलं पळशी गाव? पळशी गाव म्हणजेच एक गावाला तटबंदी या गावाला, आणि त्या तटबंदीमध्ये हे गाव आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? तर 100% कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन व्ह्युअर्स असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.
काय बॅड लक यार माझं यार, झालं वाटोळं याचं पण. मागच्या ब्लॉगला पण चष्मा तुटला एक, या ब्लॉगला पण चष्मा तुटला. अर्पण करतो मी या गॉगल आता मी इथं आल्यानंतर. या दरवेळेस मी दरवेळेस काही ना काही अर्पण करत असतो. यावेळेस पण हा गॉगल तुटला, म्हणजे हा दुसरा होता, हा तुटला. ठीक आहे, आता झालं झालं, आता काय करू आता.